New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी घोडके नगर प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये सुमारे पस्तीस ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन करून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने घोडके नगर परिसरातील नागरिकांनी प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन करून आरती केली. नंतर पुष्पवृष्टी करून श्रीरामाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून सोडला. सुमारे दहा ते पंधरा हजार भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन केलं होतं. त्यामध्ये भागातील सर्व अबालवृद्ध, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांनी श्रीरामलिखित भगव्या टोप्या व उपरणे परिधान करून पारंपरिक वेशभूषा केली होती. त्यामुळे संपूर्ण परिसर भगवामय दिसत होता. त्याचबरोबर बालशंभूंनी देखील प्रभू श्री रामचंद्र यांची वेशभूषा साकारली होती. तसेच प्रभाग क्रमांक पंचवीस येथे पस्तीस विविध ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिमेचे फलक उभारण्यात आले होते. हजारो नागरिकांनी ठिकठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेत महाप्रसादाचा आस्वाद घेतला. यावेळी भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. चंद्रकांत शेळके, शहाजी भोसले, श्री राम उत्सव समितीचे अध्यक्ष भरत शिवलिंगे, भीमराव कोकणे, सुरेश चव्हाण, आनंदा मकोटे, संभाजी कदम, संभाजी माने, आकाश मकोटे, विकास मकोटे, सचिन कांबळे, विकास गणपते, रोहित कदम यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू रामललांची मूर्ती प्रतिष्ठापना होते. त्या निमित्तानं प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत शेळके दादा आणि प्रभाग क्रमांक पंचवीसची उत्सव समितीचे अध्यक्ष भरत शिवलिंगे आणि प्रभागातील सर्व तरुण मंडळे, महिला, वृद्ध नागरिक आणि प्रभाग क्रमांक पंचवीसमधून लहानापासून सर्वांनी एकत्रित येऊन काल भव्य आणि दिव्य अशी शोभायात्रा आम्ही प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये काढली आणि प्रभागामध्ये पस्तीस ठिकाणी श्रीरामाच्या प्रतिमा उभा करून पस्तीस ठिकाणी आरती आणि त्यानंतर प्रभागामध्ये तीन ठिकाणी दहा ते पंधरा हजार लोकांचा महाप्रसाद आम्ही आयोजित केला आहे. परत एकदा रामलल्लांची मूर्ती अयोध्येमध्ये स्थापित होते, त्या निमित्तानं प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये एक राममय वातावरण झालं आहे आणि प्रभाग क्रमांक पंचवीसमधील सर्वांनी उत्स्फूर्तपणे यात सहभाग नोंदवला आणि आम्ही सगळे रामभक्त ह्या उद्देशाने एकत्रित येऊन चंद्रकांत शेळके दादा आणि उत्सव समितीचे अध्यक्ष भरत शिवलिंगे आणि तरुण मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. परत एकदा प्रभाग पंचवीसमधल्या सर्वांना राम ब- लल्ला प्रतिष्ठान आज जी प्रतिष्ठापना होते त्यानिमित्ताने शुभेच्छा देतो. जय हिंद. श्री प्रभू रामचंद्र की.